जेवढं तुमचं स्थानिक लोक मतदान करणार नाही तेवढे आमचे लोक मतं देतील. तिकडे हातपाय वेगवेगळे, सगळं शरीर वेगवेगळं पक्षाचे, इथं टॉप टू बॉटम एकच मॉडेल. या सरकारची नियत चांगली, पण मुस्लिमांच्या विरोधात हे सरकार नाही. Gulabrao Patil यांची जोरदार शायरी. पंजाला मतदान देण्यासाठी चालले, पण त्यांच्या विरोधात बाळासाहेब यांनी अख्खं आयुष्य वेचलं. संजय राऊत नावाचे बारदान नव्हते, आम्ही होतो. सातपूरचे लोक मिक्स व्हेज, को खिशाचे पाकिट गेलं तर हेच लोक मदत करतील. हेमंत आप्पाला मतदान करा. बाळासाहेब ठाकरे मुख्यमंत्री होऊ शकले. ज्यांच्याकडे लायसन नाही त्याला गाडी चालवायला बसून दिलं. काय काम चालतं हे माहीत नव्हतं. गढूळ लोकांनी तुम्हाला वेडं केलं. सोनिया गांधी, फारुख अब्दुलच्या बाजूला बसवलं. त्यांनी देशाच्या विरोधात काम केलंय. हिंदू मुस्लिम बांधवांनी शंका काढून टाका. तिरंगा बनला आहे तो सगळ्या जाती धर्माचा आहे. हेमंत आप्पाला विजयी करा आणि मोदींना पंतप्रधान करा.
हा जो परिसर आहे हा परिसर शेतकऱ्यांच्या पद्धतीनं ज्याप्रमाणे मजुरांचा परिसर असतो त्याचप्रमाणे इथं युपीचे लोक राहतात, इथे बंगालचे लोक राहतात, इथे खानदेशचे लोक राहतात, इथे सताराचे लोक राहतात. असं मिक्स असलेलं हे हा एरिया आहे. आणि बघा, गावकरी जेवढं तुम्हाला मत देणार नाही तेवढे आमचे बाहेरचे लोक तुम्हाला मत देतील, हे वचन या ठिकाणी आलो आहे. आज या ठिकाणी ही निवडणूक गटर वाटर आणि मीटरची निवडणूक नाही आहे. ही निवडणूक नगरपालिकेची नाही, ही निवडणूक आमदारकीची नाही, ही निवडणूक ग्रामपंचायतीची नाही. ही निवडणूक आपल्या देशाचं नेतृत्व ठरवणारी निवडणूक आहे. चला आपण उद्याच्या दिवशी इंडिया आघाडीला मतदान करूया आणि त्यांना निवडून आणूया. ग्रामपंचायत मध्ये सुद्धा पॅनल उभं केलं तर सरपंच पदाचा उमेदवार लागतो. नगरपालिकेमध्ये जनरल वोटिंग मध्ये सुद्धा नगरपालिकेचा नगराध्यक्ष पदाचा उमेदवार लागतो. इथे जर त्यांचं सगळे लोक निवडून आले तर मुंडकं काँग्रेसचं, कंबर टीएमसीचं, हातपाय बाळा उद्धवसाहेब ठाकरेचे आणि पाय हात शरद पवारचे शरीर कसं चालेल? इथं टॉप एकच मॉडेल आहे, ते म्हणजे आदरणीय नरेंद्र दामोदर मोदी हे मॉडेल आहे. मला सगळ्यात जास्त आनंद या गोष्टीचा झाला ज्याचा उल्लेख आदरणीय नीलमताईंनी केला. इथं नारी शक्ती उपस्थित आहे आणि ज्याच्या सभेमध्ये जास्त नारी असते त्याची विजयाची वारी शंभर टक्के होते, हा माझा या ठिकाणी विश्वास आहे. केलेला आहे. केंद्र सरकार आदरणीय मोदी साहेबांचा असू दे, राज्य सरकार आदरणीय शिंदे फडणवीस साहेबांचा असू दे, महिला सक्षमी करण्याकरता विविध योजना, बचत गटाकरता या ठिकाणी वीस लाखापर्यंतचं कर्ज हे देण्याचा जो निर्णय या, या शासनाने घेतला. ज्या माझ्या महिलेला हजार रुपये विधवा परित्यक्तेला संजय निराधारचे येत होते, आज डायरेक्ट ते पैसे पंधराशे रुपये केले आणि डायरेक्ट डीबीटीद्वारे ते पैसे यायला लागले. एस टी मध्ये माझी बहीण बाहेर खिडकीमध्ये हात घालून अर्ध्या तिकीटमध्ये पंढरपूर जायला लागली आणि विठोबा घ्यायला लागली. हे काम आमच्या सरकारने केलेलं आहे. या सरकारकडे जी नियत आहे, हिंदुत्वाचा पुरस्कार करणारं हे सरकार आहे. पण काही मुसलमानांना या ठिकाणी सांगितलं जात आहे की हे सरकार मुसलमानांच्या विरोधात आहे. ऐंशी कोटी लोकांना धान्य दिलं, चेक केलं नाही की सलीम आहे की कलीम आहे, तिथं विचारलं नाही की हे धान्य कोणाच्या घरात जात आहे, हे कोणाच्या घरामध्ये धान्य जात आहे. आज ऐंशी कोटी लोकांना धान्य दिल्यामुळे सकाळी जो कटोराचा आवाज आपल्या दरवाजी यायचा, बासी भाकर दे बाई, बासी भाजी दे बाई, धूमधामचे वंदनीय शिवसेना प्रमुखांचं स्वप्न आम्हाला साकार करायचं आहे. कोणी प्रॉपर्टीचे वारसदार असतील पण विचाराचे वारसदार आम्ही आहोत. आदरणीय उद्धव साहेब ठाकरे बांद्र्याला आता पंजाला मत देणार आहे, पंजाला मत देणार आहे. ज्या पंजा करता बाळासाहेबांनी अख्खं आयुष्य वाया घातलं, अख्खं आयुष्य वेचलं आणि ज्या सांगितलं होतं ज्या दिवशी काँग्रेसशी युती करण्याची वेळ येईल त्यावेळेस मी माझं दुकान बंद करेल. उद्धव साहेब, तुम्हाला काहीच वाटत नाही? ज्या काँग्रेसवाल्यानं गुलाबराव पाटलाच्या पाठ्यावर पोलिसांच्या हातानं काठ्या मारायला लावला, तुम्ही त्यांच्याशी I love you करताय. ज्या काँग्रेसवाल्यानं आम्हाला जेलमध्ये टाकलं, तडीपार केलं, ज्यांनी आमच्यावर केसेस भरल्या, तुम्ही त्यांना मतदान करणार आहे. बाळासाहेबांचा आत्मा काय म्हणेल? बाळासाहेबांचा काय म्हणेल की मी काय, की माझी शिवसेना खाली. तुम्ही शिंदे साहेबांना आणि आम्हाला गद्दार म्हणतात. पन्नास खोके बिलकुल ओके, काय झाडी काय डोंगर काय पाय. अरे आम्ही तर टपरी चालवणारे लोक होतो की आम्ही शिवसेनेकरता वनवन भटकलो तेव्हा ही शिवसेना उभी राहिली. संजय राऊत नावाचं बारदान पण त्यावेळेस शिल्लक नव्हतं, तेव्हा आम्ही मैदानामध्ये करंजकर बापू असतील, भाऊ चौधरी असतील, यांच्यासारखे कार्यकर्ते होते. आणि आज तुम्ही आम्हाला पाडाला आणि आम्हाला गद्दार म्हणायला निघालाय.
पण सातपूरची जनता हुशार आहे. इथं सगळं मिक्स व्हेज आहे. साध भाषा बी छे, इथे सगळं आहे. इथे बंगाली आहे. त्यामुळे आपल्याला आपलं खिशाचं पाकिट जरी गेलं तर हेच मदत करतील. म्हणून आपण जळगाववाल्यांनी बरोबर रा, रा या ठिकाणी हेमंत भाऊला मतदान करायचं आहे. आणि मला खात्री आहे ही जी संख्या आहे, अण्णा तुम्ही शांत होता, तुम्ही म्हणले मी डायरेक्ट निवडून आला होता, प्रचार करायची वेळ पडली नव्हती, पण तुम्हीच तर नाव सुचवलं करंजकर बापून. तुम्ही तुमच्या आशीर्वादाशिवाय ते कसे निवडून येतील? तुमच्या आशीर्वादाशिवाय ते निवडून येऊ शकत नाही. आणि तुम्ही आज जरी शांत बसलात, तुम्ही जरी आज शांत बसलात तर उद्या तुम्हाला त्याचं फळ शंभर टक्के मिळणार आहे. मुख्यमंत्री तुमच्या दरवाजे येऊन गेले. आमचा मुख्यमंत्री भोळा माणूस आहे, रिक्षावाला आहे, तीन चाकीवाला आहे, साधा माणूस आहे. म्हणून गरीबाचं पोट्ट ह्या लोकांना सहन होत नाही आहे. गरिबानं मुख्यमंत्री व्हावं हे सहन झालं नाही. ज्याप्रमाणे आपण सांगतात की दोन दिवस पहिले सीएम साहेबांचं नाव एकनाथ शिंदे साहेबांचं ठरलं होतं. नंतर असं ठरलं की बाकीचे लोक असे म्हणतात की सिनियर माणसाने ज्युनियर माणसाच्या हाताखाली काम कसं करावं, म्हणून माझं नाव पुढे आलं. अरे बाळासाहेब मुख्यमंत्री होऊ शकले आणि ना म्हणजे ना मर्दांना जिथं स्थान नाही ती मर्दांची संघटना म्हणजे ही कोटी कोटी हिंदुस्तानियों का द्वार उठाकर मांगेंगे, छत्रपति की खाते है कि भगवा ध्वज लहराएंगे. जिस धरती पर जन्म लिया है छत्रपति ने उसे कहलाएंगे. अगर उठे उस धरती पर किसका भी हाथ तो उसके हाथ काट दिए जाएंगे. सौगंध छत्रपति की खाते है कि भगवा ध्वज लहराएंगे. कश्मीर की बात कोई कहते हैं वजीर आजम, हम उनको यह बता देंगे कश्मीर तो छोड़ दो मेरे भाई, तुम हिंदुस्तान की मट्टी भी ना ले पाओगे. अगर भूल गए हो हिंदुस्तान पाकिस्तान जंग की बात, अब्दुल हमीद भी थे हमारे साथ. बऱ्याच गोष्टी सांगता येतील, पण आता आपल्याला पैसे किती आहे, अडके किती आहे याच्यापेक्षा सुरक्षित देशाला कोण ठेवू शकतो ही सगळ्यात महत्वाची गरज आहे. माझ्याकडे बंगले आहे, माझ्याकडे गाड्या आहे, माझ्याकडे घोडे आहे, पण तुमच्या देशातलाच माणूस खमक्या नसला, तुमच्या वाड्यातलाच माणूस खमक्या नसला तर ते पैशाला काय चाटायचं आहे. त्यामुळे या देशामध्ये जे सगळे मोदी साहेबांना घेरण्याचा प्रयत्न करतात, एकट्या वाघाच्या मागे सगळे लोक लागले आहेत. ते कशामुळे लागले आहेत यांना माहिती आहे की तिसरी बार हे सरकार येणार आहे. तुम्ही काँग्रेसवाल्याला जरी विचारलं, नाही नाही पंतप्रधान तर मोदीच होणार आहेत. मग मोदी होणार आहेत तर वरती ज्याचा मुंडका आहे तर हातपाय पण त्याची खाली असले पाहिजे. इथं दुसरं पिक्चर आलं तर तुमचं तिकीट कोण घेणार आहे? त्यामुळे वाजेचा वाजा तिकडेच सिन्नरमध्ये वाजवा आणि आमच्या आप्पांना या ठिकाणी आपल्याला निवडून द्यायचं आहे. वेळ भरपूर झालेला आहे आणि मला खात्री आहे की आपण सगळे सुज्ञ मतदार आहोत. आपण सगळ्यांनी विचार करून ठेवलेला आहे की येणाऱ्या या दिवसामध्ये हिंदू, मुसलमान, बौद्ध जे बी बांधव असतील हे मनातून शंका काढून टाका की घटना बदलून टाकणार आहे, अमुक होणार आहे. मुसलमानांना सांगितलं जात आहे तुमको ये देश में से निकाले जाने वाला है. अरे हरा है अल्लाह का.
तेच काय, पुढे तुमच्याच भागामध्ये नंतर नगरसेवक झाले. अजय दादा, तुला माहित नसेल, ज्या वेळेला महानगरपालिकेची निवडणूक झाली, शशीभाऊ, महानगरपालिकेची निवडणूक झाल्यावरती कॉप मध्ये नगरसेवक घेतले जातात. त्यावेळेला मामू याच भागातल्या जाधवांना घेऊन माझ्याकडे आले होते, काय पाहिजे ते देतो.
ए, काय केलं रे येड्या?
दोन कोटी फार्म हाऊस. त्याच दिवशी रात्री गुलाब भाऊ ह्या पठ्ठ्याने आदरणीय उद्धव साहेबांना फोन केला आणि सांगितलं, साहेब इथं तिकिटाचा निलाव व्हायला लागला, इथं नगरसेवक पद याच्यासाठी पैशाची बोली लागायला लागली, माझा पक्ष बदनाम होईल, मी पक्ष बदनाम होऊ देणार नाही.
येड्या इकडे.
माझ्या कार्यालयामध्ये झाडू तीस वर्ष झाडू मारणारा सुनील गोडसे नावाचा ग्रस्त, त्याला या विजय करंजकरनी नगरसेवक केला. तो हा विजय करंजकर आहे. आणि तू काय तू काय माझ्याशी पंगा घेतो गदड्या? विजय करंजकर हा वडिलोपार्जित रईस आहे. दशरथ पाटील नावाने संस्था काढली होती, दशरथ धर्माजी पाटील. येड्या दशरथ पाटील त्या पदावरतून काय जातो, दुसऱ्या दिवशी नाव बदलून तू दुसऱ्या बापाचं नाव चिटकून घेतो आणि त्या पंतसंस्थेचं नाव बदलतो. तसा बाप बदलणारा विजय करंजकर नाहीये, ती अवलाद आमची नाहीये. यांनी घात माझा केला, गद्दारी माझ्याशी केली, माझ्या बरोबर राहिले, माझ्या बरोबर वाढले, माझ्या बरोबर घडले. आणि मग आदल्या दिवशी आदल्या दिवशी मला शिंदे साहेब पण तेच म्हटले, अरे माझंही नाव होतं म्हणे, तुला माहिती आहे का आप्पा? ताई काय म्हटले माहिती आहे का शिंदे साहेब मला? आता माझ्या डोळ्यात पाणी आलं. अरे म्हणे माझंही पण शेवटच्या दिवसापर्यंत नाव होतं, आदल्या दिवशी माझं नाव होतं, दुसऱ्या दिवशी माझं कट झालं आणि दुसरंच नाव पुढे आलं म्हणे. आणि त्याही ठिकाणी माझ्याशी गद्दारी केली. अरे गद्दारांच्या जवळ केवळ राहावं.
सिन्नर तालुक्यातल्या उमेदवाराने जर त्या ठिकाणी सिन्नरमध्ये प्रगती केली असती तर त्या ठिकाणी राजाभाऊ वाजे हा पडला असता का हो? माणिकराव कोकाटे निवडून आला असता का हो? हा सगळ्यात मोठा सवाल माझा नाशिककरांना आहे. तिकडे सांगितलं जातं सिन्नरमधून एक लाख मताचं लीड, सिन्नरमधून एक लाख मताचं लीड. मतं किती आहे? तीन लाख. अरे हे नाशिक तालुक्यात मतं किती आहे? तेरा लाख. मग या तेरा लाख काय पानं पुसून घेतील का तोंडाला? मी तेरा लाख लोकांना आव्हान करतो, आपल्या नाशिकचा विकास नाशिकचाच माणूस करू शकतो. आणि ज्याच्या पाठीमाग हे खालपासून तर वरपर्यंत मोदीजींपासून तर एकनाथ भाई शिंदेपर्यंत हे सगळेच जर ज्याच्या पाठीशी असतील तोच या भागाचा विकास करू शकतो, विकासाची गंगा आणू शकतो. आणि म्हणून आपण आपल्याला मी हात जोडून नम्र विनंती करील, येत्या वीस तारखेला आपण आपलं बहुमूल्य मत हे कोणाही आयऱ्या गायऱ्या नत्तू खैऱ्याच्या नादी लागून केलं नाही पाहिजे. मी सगळ्यात अगोदर मी सांगितलं, सरदार गांडू तर फौज गांडू होत असते. आणि सरदार आपला जर भक्कम असेल तर कोणाकडे सुद्धा आपल्याकडे कोणाची वाकड्या नजरेने बघायची हिंमत होत नसते. म्हणून अशा हिंमतवर मोदीजींच्या पाठीमागे आपण सर्वजण खंबीरपणे उभे राहिलं पाहिजे. या ठिकाणी एकनाथजी शिंदे साहेबांच्या पाठीशी आपण खंबीरपणे उभं राहिलं पाहिजे. ही नम्रपणे हात जोडून मी तुम्हाला सगळ्यांना विनंती करतो.